शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी गणेश नाईक तर उपाध्यक्षपदी विजय पवार यांची निवड. आज बुधवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा मोडनिंबची सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीससाठी शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन पालक सभा संपन्न झाली. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी गणेश शहाजी नाईक यांची तर विजयनाथ अशोक पवार यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. प्रत्येक वर्गामधून जस्मिन नवाज शेख, प्रियंका महेश सरवदे, तृप्ती अनिल शिंदे, शहाजी संदीपान माळी, पिंकू समाधान चव्हाण, विजयनाथ अशोक पवार, किरण हरी खडके, दीपाली बालाजी गायकवाड, धनश्री अमर ओहोळ, अनिल शामराव शिंदे, रेश्मा औदुंबर मोहिते, सिद्धेश्वर केशव साळुंके, गणेश शहाजी नाईक व सुजाता सतीश ओहोळ या सर्वांची सदस्यपदी बिनविरोध निवड करण्यात आली. शिक्षणप्रेमी सदस्य बालाजी वाघमारे यांची पालक सभेमधून गुप्त मतदान पद्धतीने निवड करण्यात आली. शिक्षक प्रतिनिधी म्हणून रत्नप्रभा जाधव तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आरुषी पाटील व सृष्टी जाडकर यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी विस्तार अधिकारी डॉक्टर शिवराज ढाले, मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक राजन सावंत उपस्थित होते. या निवडी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक हरिभाऊ जाधव व सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल देवकर साहेब हे उपस्थित होते. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नियंत्रण साधणार आहे असे नूतन अध्यक्ष श्री गणेश शहाजी नाईक यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. मी विनंती करतो मुख्याध्यापक जाधव गुरुजी यांना की त्यांनी श्री गणेश नाईक यांचा सत्कार करावा. नूतन उपाध्यक्ष श्री विजयनाथ अशोक पवार यांचा सत्कार मी विनंती करतो पत्रकार वीरेंद्रदादा कुलकर्णी यांना की त्यांनी उपाध्यक्षांचा सत्कार करावा.